महाडमध्ये उधळलेल्या रेड्याने पाच ते सात जणांना उडवले, तिघेजण गंभीर जखमी. महाड शहरामध्ये एका उधळलेल्या रेड्याने सुमारे पाच ते सात जणांना उडवले असून त्यातील तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना महाड शहरात घडली आहे. दैनिक सागर कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या हेडीतून एक उधळलेला रेडा आला व त्याने रस्त्यात एक दुचाकीस्वारावर हल्ला करून त्याला जखमी केले. त्यानंतर तो रेडा बिल्लारी मैदानाच्या दिशेने गेला. बिल्लारी मैदानात एकाला उडवून पुढे एका कारलाही त्या रेड्याने उडवले. त्यानंतर हा रेडा काकतले मोहल्ला बाजूला जाताना एका तरुणाला उडवून एस टी स्टँडवर एका तरुणाला उडवून गंभीर जखमी केले आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शहरातील काही नागरिक थोडक्यात बचावले असून रेडा डोंगराच्या दिशेने पळून गेल्याचे समजते. पोलीस प्रशासन व पशुवैद्यकीय प्रशासन या उधळलेल्या रेड्याचा शोध घेत आहेत. ब्युरो रिपोर्ट, raigadtak.